नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आणि सुरुवातीला बातमी निवडणुकी संदर्भातली. पुण्यातून लोकसभेसाठी इच्छुक असलेले भाजपचे गिरीश बापट आणि मुरलीधर मोहोळ यांच्यामध्ये काटेकी टक्कर होणार आहे. उमेदवारी निश्चित न झाल्यानं भाजपमध्ये संभ्रमाचं वातावरण सध्या आहे. काँग्रेसमध्ये सुद्धा संजय काकडे की प्रवीण गायकवाड यांच्यामध्ये अटीतटीची लढत होऊ शकते. त्यामुळे पुण्यातल्या या लढतीबाबत प्रमुख पक्षांमध्ये संभ्रम सध्या पाहायला मिळतोय. भाजपचे गिरीश बापट आणि मुरलीधर मोहोळ यांच्यामध्ये काटेकी टक्कर आहे आणि काँग्रेसचे संजय काकडे आणि प्रवीण गायकवाड यांच्यामध्ये सध्या काटेकी टक्कर. पुण्यातल्या लोकसभेच्या जागेवरून सध्या दोन्ही पक्षांमध्ये काटेकी टक्कर. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. सागर आव्हाड आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. सागर, भाजप आणि काँग्रेस दोन्ही पक्षामध्ये पुण्यामध्ये थोडा संभ्रम दिसतोय जागेवरून, काय अधिक माहिती?
नक्कीच श्वेता, पुण्यातील जागेसंदर्भात संभ्रम अवस्था जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. भाजपकडून जे स्थायी समितीचे माजी अध्यक्ष होते मुरलीधर मोहोळ यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. त्याचबरोबर गिरीश बापट यांच्याही नावाची चर्चा सुरू आहे. तर काँग्रेसकडून प्रवीण गायकवाड की संजय काकडे या दोघांमध्ये तिकिटासाठी खरी रस्सीखेच जी आहे ती पाहायला मिळते. तर भाजप चेहरा, युवा चेहरा जर दिला तर मुरलीधर मोहोळ हे संभाव्य उमेदवार जे आहेत ते असू शकतात. मराठा विरुद्ध ब्राह्मण की मराठा मराठा अशी ही हा सर्व संघर्ष जो आहे तो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळणार आहे. मात्र युवा चेहऱ्याला संधी मिळेल आणि मराठा कार्ड चालेल अशी चर्चा पुणे शहरात सुरू आहे. त्यामुळे मुरलीधर मोहोळ यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. तर गिरीश बापट हे ज्येष्ठ नेते आहेत, भाजपचे नेते आहेत आणि ब्राह्मण चेहरा आहे, त्यामुळे गिरीश बापट यांच्याही नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. नेमकं तिकीट कोणाला मिळतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. त्यामुळे भाजप आणि काँग्रेसमध्ये सध्या संभ्रम अवस्था जी आहे ती पुण्यामध्ये पाहायला मिळते. कार्यकर्त्यांना तिकीट कोणाला मिळतं याकडे लक्ष लागलेलं आहे आणि अत्यंत चुरशीची लढत जी आहे ती पुण्यामध्ये होणार.
जी
श्वेता,
अगदी बरोबर. आणि उमेदवारी अजूनही जाहीर झालेली नाहीये आणि त्यामुळे सध्या संभ्रमाचं वातावरण आहे. कार्यकर्ते सुद्धा संभ्रमात असतील. नेमकं भाजपमधून कोणाला उमेदवारी मिळते, नेमकी काँग्रेसमधून कोणाला उमेदवारी मिळते, मात्र कार्यकर्त्यांमध्ये काय चर्चा सागर?
आहे की अजूनही बऱ्याच ठिकाणच्या उमेदवाऱ्या लोकसभेच्या काँग्रेसकडून असतील, भाजपकडून अजूनही जाहीर झालेल्या नाहीयेत. त्यामुळे पुण्यामध्ये युवा चेहरा जर म्हटलं तर सर्वांना परिचित असणारे मुरलीधर मोहोळ आहे, यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. त्यामुळे मागच्या निवडणुकामध्ये गिरीश बापट यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू होती आणि ऐन वेळेस अनिल शिरोळे यांना तिकीट दिलं गेलं आणि तीच पुनरावृत्ती पुन्हा या लोकसभेमध्ये होईल का असं पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
बर
कारण की मुरलीधर मोहोळ यांची पूर्ण यंत्रणा सज्ज झालेली आहे, गिरीश बापट यांची यंत्रणा सज्ज आहे, संजय काकडे यांची यंत्रणा सज्ज आहे, प्रवीण गायकवाडही सज्ज आहेत. मात्र काम कुणाचं करायचं आणि तिकीट कुणाला मिळणार हे चारही उमेदवार लढाईसाठी तयार आहे.
बरोबर,
मात्र तिकीट कुणाच्या पारड्यात पडतं आणि कार्यकर्ते कसं जोमानं.
अगदी बरोबर सागर. आणि काही दिवसात काही वेळात आपल्याला कळेलच नेमकं तिकीट पुण्याच्या या जागेचं कोणाला मिळतं ते, आणि मग कार्यकर्त्यांमधला संभ्रम सुद्धा दूर होईल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.